धावत धावत आलो नयनांजने, प्रकाश दिनमणी उना वाटे. निशी दिवस दोन्ही नाही जेथ बारे, अर्धमात्रेवरी लक्ष ठेवी. अक्षय अक्षर क्षरविहित साजे, ज्ञानाचे जे ओझे चाले चिना. ज्ञानदेव चक्षु झाला परेवरी, या परते बरोबरी नाही बाप्पा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा, त्यातला श्लोक क्रमांक बारा आणि माऊलींनी त्यावर भाष्य केलेलं ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग ओवी क्रमांक एकोणसाठ याचं आपण चिंतन करणार आहोत. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्चये मत्त एवेति तान विद्वि न तहं तेषु ते मयि. या बाराव्या श्लोकाचं आज माऊलींनी भाष्य केलेलं शेवटच्या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. भगवंत म्हणतात सात्विक, राजसिक आणि मानसिक हे सर्व भाव, हे जे प्रकृतीचे तीन गुण आहेत ते माझ्या शक्तीने अभिव्यक्त होतात, माझ्यामुळं उत्पन्न होतात. ते उत्पन्न करण्याकरता जी शक्ती आहे ती माझी आहे. एका दृष्टीनं ही माझीच निर्मिती असल्यामुळं मीच या तिन्ही गुणांचाही स्वामी आहे, निर्माता मी आहे, परंतु तरीसुद्धा मी स्वतंत्र आहे. आता निर्माता आहे आणि स्वतंत्र आहे हे बुद्धीला न पटण्यासारखं आहे. म्हणून माऊलींनी काल कालच्या आपण ओवीतलं आपण जे चिंतन केलं त्या ओवीचा आशय असा होता की आकाश आहे, आकाशाच्या आश्रित ढग आहे, आकाशामुळे ढग आहेत, ढगामुळे पाणी आहे, ढगात पाणी आहे आणि पाण्याचं घर्षण होऊन वीज निर्माण होते. काल आपण पाहिलं. पण ढगाशी आकाश स्वतंत्र आहे. ढग पाणी पडून विरून निघून जातील, आकाश आहे तिथंच आहे.
ढगातलं जे पाणी आहे ते पाणी घर्षण होऊन वीज निर्माण होते, परंतु त्या वीजमध्ये पाणी नाही. पाण्याचं अस्तित्व हे विजेपासून स्वतंत्र आहे. तसं सर्व हे जसं आपापल्या ठिकाणी स्वतंत्र आहेत, तसं भगवंत या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहेत. आहे हे तिन्ही गुण त्यांच्या आश्रित, त्यांची निर्मिती आहे, परंतु तरीसुद्धा रज, सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांच्या पुढं, त्याच्या पलीकडं म्हणजे भगवंत कसे आहेत तर ते निर्गुण आहेत महाराज, निर्गुण आहेत. राजस, तामस, राजस आणि सात्विक यांच्या पलीकडे आहेत. आणि आपणही या तीन गुणाच्या पलीकडे आपल्याला जाता आलं पाहिजे. आपल्याला तामस गुण आहे, तो तामस गुण कमी करून राजस गुणात वृद्धी व्हायला पाहिजे. राजस गुण कमी करून पुन्हा सात्विक गुणामध्ये आम्ही प्रगत व्हायला पाहिजे आणि सात्विक गुणातून निर्गुणात कसं जाता येईल. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगुदशा. कुठल्याच गुणाचा वाट्याला आलेला भोग मुकाट्यानं भोगायचा, त्याचा परिणाम हा कुठल्या गुणाच्या प्रभावाखाली उत्पन्न होऊ द्यायचा नाही. निर्गुण अवस्था, उदासीन अवस्था आम्हाला प्राप्त करता आला पाहिजे. आणि तेच माऊली आजच्या या सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग एकोणसाठ क्रमांकाच्या ओळीत सांगतात, सांगे अग्निस्तव धुमे होय, तिये धुमी काय अग्नी आहे, तैसा विकारो हा मी नोहे, जरी विकारला असे. याही ठिकाणी दृष्टांत देतात माऊली. संपूर्ण ज्ञानेश्वरी ही दृष्टांतानंच भरलेली आणि दृष्टांत त्यामुळे सिद्धांत लवकर लक्षात येतात महाराज. माऊली या ठिकाणी सांगतात, सांगे अग्निस्तव धूम होय. अग्नीमुळं अग्नीपासून धूर निर्माण होतोय, पण त्या धुरामध्ये अग्नी असतो का? त्याचप्रमाणे भगवंत सांगतात की सात्विक जे पदार्थ, सात्विक आदी जे पदार्थ आम्ही पाहतो किंवा जे माझ्यापासून उत्पन्न झाले आहेत त्यात मी नाही. उत्पत्ती माझी आहे पण मी नाही. जसा धूर अग्नीमुळे उत्पन्न होतोय, परंतु त्या धुरामध्ये आम्ही अग्नी शोधायला गेलो तर तो नाही सापडणार महाराज, कारण त्यात तो नाही. तसे हे तीन गुण भगवंतापासून उत्पन्न झाले, परंतु त्या गुण तीन गुणामध्ये भगवंताचा काहीही संबंध नाही. त्यात भगवंताचं अस्तित्व आम्हाला जाणवणारच नाही. आम्ही प्रगत होत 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 भगवंताप्रमाणे आमच्या मूळ स्वरूपात म्हणजे निर्गुण अवस्थेमध्ये कसं जाता येईल हे चिंतन आम्ही करायला पाहिजे. म्हणून माऊली सांगतात, सांगे अग्निस्तव धूम होय, तिये धुमी काय अग्नी आहे, तैसा विकारू हा मी नव्हे, जरी विकारला असे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.